अमित शहांनी जिन्नांना लाजवेल इतकी मुसलमानांची बाजू घेतली, भाजपानं हिंदुत्व सोडलं का? आमचा विधेयकाला नाही तर भ्रष्टाचाराला विरोध असल्याचा घणाघात यावेळेस शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. भाजपाच्या ढोंगीपणाला विरोध असल्याची टीका सुद्धा उद्धव ठाकरेंनी यावेळेस केलेली आहे.
मला वाटतं देशाच्या इतिहासात पहिल्या प्रथम देशाच्या संसदेत मुस्लिम समाजाचा कळवळा आणणारी भाषणं ही म्हणजे अतिशयोक्ती करायची झाली तर जिनांनाही लाजवेल अशी मुसलमानांची बाजू घेणारी भाषणं ही खुद्द अमित शहांपासून त्यांच्या सर्व मित्रपक्षांनी काल केलेली आहे. मग हे बिल नेमकं मुस्लिमांच्या विरोधात आहे का मुस्लिमांच्या बाजूने आहे? जर मुस्लिमांच्या बाजूने असेल तर त्याला विरोध करणारे आम्ही हे हिंदुत्व सोडणारे कसे? कारण मुसलमानांची ज्या पद्धतीने तुम्ही काल बाजू मांडले की गरीब मुसलमान को ये होगा, मुस्लिम महिलाओं को ये करेंगे, अमुक करेंगे, तमुक करेंगे, मग हिंदुत्व आम्ही सोडलं का तुम्ही सोडलं? की आज सुद्धा मी भारतीय जनता पक्षाला पहिलं पाहिलं आवाहन करतो, नाही तर आव्हान देतो की तुम्ही जर का खरोखर एवढे हिंदू हिंदुत्व हिंदुत्व करत असाल आणि तुम्हाला मुसलमानांचा जर का तिटकारा असेल तर परत एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आणि न पेक्षा ही जुमलेबाजी बंद करा. आम्ही बिलाला विरोध करण्यापेक्षा यांच्या ढोंगाला आणि त्याच्यानंतर या जमिनी बळकावून यांच्या व्यापारी मित्रांना ते जे काही देणार आहेत त्या भ्रष्टाचाराला विरोध केलेला आहे.
तर उद्धव ठाकरे यांनी यावेळेस अमित शहांसह भाजपावर निशाणा साधल्यानंतर वक्फवरनं शिंदेंनीही ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. ठाकरेंच्या सेनेसाठी कालचा दिवस दुर्दैवी होता आणि त्यांचे खासदार गोंधळलेल्या स्थितीत होते अशी टीका शिंदेंनी केलेली आहे.
वक्फ बोर्डाला केलेला विरोध, त्यांच्यासोबत असलेले बाळासाहेबांचे अजूनही ज्यांच्या मनात विचार आहेत त्या सहकाऱ्यांना देखील मान खाली घालण्यासारखं कृत्य काल झालं. त्यांचे लोकप्रति प्रतिनिधी देखील त्यांनी खंत व्यक्त केली आणि कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने उबाठासाठी दुर्दैवी होता.
तर ऑपरेशन टायगरची पुन्हा एकदा आता चर्चा सुरू झालेली आहे. वक्फ विधेयकाविरोधात मतदान करावं लागल्यानं ठाकरे गटाच्या अनेक खासदारांना धक्का बसलाय असा दावा खासदार श्रीकांत शिंदेंनी केलाय. तर यामुळे आता ठाकरे गटाला खिंडार पडणार असल्यानं काही जण उद्या पक्षांतर करणार असल्याचा दावा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केलाय.
त्या खासदारांमध्ये आम्हाला ते बोलत होते की आम्हाला तर फॉरमध्ये मतदान करायचं आहे, आमची इच्छा तर खूप आहे की या बिलाला सपोर्ट केलं पाहिजे. हा बिल जो आहे हा बिल कुठल्याही धर्माच्या विरोधामध्ये नाही आहे. शंभर टक्के त्यांचं मन होतं की मतदान केलं पाहिजे करून आपण एकतर मतदान केलं पाहिजे वक्फच्या बिलच्या समर्थनामध्ये किंवा वॉकआउट जास्तीत जास्त करायला पाहिजे, पण त्यांच्या मनाच्या विरोधामध्ये जाऊन जे आहे हे काही लोकांचं लांगुल चालन आणि त्याचबरोबर काँग्रेसवाले काय बोलतील, आज तर इकडचे ना इधर के ना उधर के अशी परिस्थिती जी आहे ही उबाठाची झाली.
हिंदुत्ववादी जे कार्यकर्ते आहे महाराष्ट्रातले, जे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेत आहे, ते शिवसेना सोडण्याच्या मानसिकतेत आले आहे. मला सकाळपासून कालही आताही एक मेसेज आला आहे की उद्या मला पक्षप्रवेश करायचे आहे, तर मी मंगळवारी पक्षप्रवेश घेणार आहे. पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले लोक आता या भूमिकेमुळे अस्वस्थ आहे.
आणि आता या सर्व राजकीय घडामोडींनंतर पुण्यातून हवामानासंदर्भातली मोठी बातमी समोर येते. पुणे शहरातील मध्यवर्ती भागासह उपनगरात जोरदार पाऊस बरसतोय. पुण्यातील पेठांमध्ये तसेच कोथरूड परिसरामध्ये सुद्धा पावसाच्या जोरदार सरी बरसतायत. अचानक आलेल्या पावसामुळे पुणेकरांची तारांबळ उडाली आहे. तर हवामान विभागानं आज पावसाचा इशारा दिलेला होता आणि त्यानुसार मुसळधार पावसानं पुण्यात मध्यवर्ती भागात हजेरी लावलेली आहे.
अरे भाई पाऊस आहे, छत्री नाही आणली, काय नाही आणली.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची बरसात होत असताना आपण पाहिलेली आहे.
हे रे देख, काय ऑडिओ पाहिजे? हा देतो दोन मिनिट.
यावेळेस पुण्यात सुद्धा पुण्याच्या मध्यवर्ती भागातही मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय.
वॉकथ्रू. अहो सर जोरात पाऊस आहे, देतो, थांबलोय की आता. हे तू तुम्ही थ्रू तर करा.
पुणे शहराला पावसानं झोडपलं असून यामुळे पुणेकरांची मात्र तारांबळ उडालेली आहे.
हा बोल. तिकडे ते दाखव, पाऊस दाखव, मला नको दाखव.
पुणे शहरातील मध्यवर्ती भागासह उपनगरात जोरदार पाऊस पडतोय. पुण्यातील पेठांमध्ये तसेच कोथरूड परिसरात सुद्धा पावसाच्या जोरदार सरी बरसतायत. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे. अक्षय, सध्याची परिस्थिती काय?
शहरातील मध्यवर्ती भाग असो किंवा उपनगरात जोरदार पावसाला हजेरी लागलेली आहे. खरं तर हवामान विभागाने दोन दिवसांपूर्वीच पुण्यातल्या पुण्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पावसाचा अलर्ट दिला होता आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर कालपासून ढगाळ वातावरण जे आहे ते पुणे शहरात आपल्याला पाहायला मिळते आणि आज दुपारपासून तीन वाजल्यानंतर ढगाळ हवामानानंतर पावसाच्या जोरदार सरी बरसायला सुरुवात झालेली आहे. मी सध्या कोथरूड परिसरात आहे आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर नागरिकांची खरं तर संध्याकाळची बाहेर पडण्याची वेळ आहे, ऑफिस सुटण्याची वेळ आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी देखील होण्याची शक्यता आहे.
जी
त्यामुळे आपण जर पाहिलं तर पावसाचा मोठ्या सरी आता सध्या बरसताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी अक्षयचा आवाज आपल्यापर्यंत काही कारणास्तव पोहोचू शकत नाही. पुणे शहराला पावसानं चांगलंच झोडपलं असून मुसळधार पावसामुळे पुणेकरांची तारांबळ उडालेली आहे. दरम्यान हवामान खात्याने याआधीच इशारा दिला होता पावसाचा. मुसळधार पावसामुळे राज्यामध्ये ठिकठिकाणी शेती पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालंय.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर दोन ते तीन दिवसांपूर्वीच पुणे
तर राज्यभरामध्ये ठिकठिकाणी आपण पाहतोय मुसळधार पाऊस बरसतोय. काही ठिकाणी गारपिटीनं सुद्धा झोडपलेलं आहे. यामुळे शेतपिकांचंही मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता पुण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. पुण्याच्या मध्यवर्ती भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. आणि आता बातमी पाहूयात वक्फ विधेयकासंदर्भातली. वक्फ विधेयकासंदर्भात घेतलेली भूमिका पक्षाच्या सर्व नेत्यांना मान्य आहे असा दावा उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. एनडीए सोबत असतो तरीही हीच भूमिका घेतली असती असं उद्धव ठाकरे म्हणतात.
पटलं नसतं ते त्याही वेळेला आम्ही मांडलेलं होतं. नोटबंदीच्या वेळेला सुद्धा मी बोललो होतो. त्याही वेळेला आपल्याला लक्षात असेल की मोदीजींचं सरकार आल्या आल्या पहिल्यांदा मुंबईतल्या लोकल ट्रेनची दरवाढ झाली होती, मी त्याला विरोध केला होता. आता नोटबंदीमध्ये सुद्धा हे असंच सगळं गाडून टाकलं गेलं होतं की आणि असं होईल, त्यांनी तसं होईल. लोकांना वाटलं होतं अरे वा खूप चांगलं होणार, कुठे काय झाले?
जर तुम्ही एनडीए मध्ये असता आणि वक्फ.
तरी आम्ही हीच भूमिका घेतली असती.
तर काल लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात चर्चा झाली आणि मतदान झालं. मात्र या मतदानावेळी ठाकरे गटाचा एक खासदार गैरहजर होता. नागेश पाटील आष्टीकर हे गैरहजर असल्याने ते नाराज आहेत का अशा चर्चा रंगलेल्या आहेत. मात्र आष्टीकर आजारी होते म्हणून मतदानाला गैरहजर होते असा दावा संजय राऊतांनी केलेला आहे.
ते गैरहजर होते, ते आजारी आहेत, ते हॉस्पिटलला आहेत, ते गैरहजर काय हां, त्याच्यामुळे फार मोठी त्यांनी ताकद दाखवली काल असं नाही.
तर वक्फ सुधारणा विधेयकाला अजित पवार गटानं मात्र समर्थन दिलेलं आहे. अजित पवारांच्या खासदारांनी लोकसभेत वक्फ विधेयकाच्या बाजूनं मतदान केले. पक्षाची भूमिका न मांडताच खासदार सुनील तटकरे यांनी मतदान केलं. दरम्यान वक्फ सुधारणा विधेयकावर भूमिका न मांडल्यामुळे महायुतीत नाराजी असल्याचंही बोललं जात आहे. लोकसभेमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर करत मोदी सरकारनं सहा लक्ष्य साधलेले आहेत, पाहूयात. तर धर्म धर्मनिरपेक्षतेची विरोधकांना हवी ती व्याख्या चालणार नाही. मुसलमानांशी संबंधित प्रत्येक निर्णयाला मुसलमान विरोधी ठरवण्याचं राजकारण आता चालणार नाही. प्रत्येक वेळी मुसलमानांना भीती दाखवून मताचं राजकारण आता करता येणार नाही. मुसलमानांशी संबंधित मुद्द्यांवर आंदोलनं करून निर्णय बदलता येणार नाही. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या पाठिंब्यावर चालणारं सरकार कमकुवत नाहीये. यासोबतच विरोधकांच्या जागा वाढल्या असल्या तरीही निर्णय घेण्याची शक्ती पंतप्रधान मोदींच्या हातातून गेलेली नाही असा इशारा या निमित्तानं देण्यात आलेला आहे. पक्षामध्ये मतभेद झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती असा दावा माजी मंत्री दीपक केसरकरांनी केलेला आहे. मात्र तेव्हा शिंदेंनी ती ऑफर स्वीकारली नसल्याचं सुद्धा केसरकर म्हणतायत.
ज्यावेळेला पक्षामध्ये मतभेद निर्माण झाले त्यावेळेला शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पदाची ऑफर ही पक्षप्रमुखांनी दिलेली होती, त्यांनी ती स्वीकारली नाही. त्यांनी सुद्धा म्हटलेलं की त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, कारण ते भावनाप्रधान आहे. कोणी असं म्हणण्याचं कारण नाही की एखाद्या पदासाठी म्हणून एवढा मोठा मनुष्य काही निर्णय घेऊ शकतो.
यानंतर आता बातमी आहे महायुतीतील मतभेदासंदर्भातली. एकदा पुन्हा शिंदे सरकारच्या काळातली योजना सपशेल बंद करण्यात आलेली आहे. राज्यातील शाळांमधली पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना एक राज्य एक गणवेश ही योजना शिंदे सरकारनं आणली होती आणि आता त्या योजनेच्या अंमलबजावणीचा निर्णय महायुती सरकारनं मागे घेतलेला आहे. गणवेशासाठी वापरण्यात येणाऱ्या कपड्याचा रंग निळा आणि गणवेशाची खरेदी राज्य पातळीवर न करता शाळा व्यवस्थापन समितीकडे खरेदीचे अधिकार देण्यात आलेले आणि त्यामुळे शिंदे सरकारनं केलेली एक योजना पुन्हा एकदा या सरकारनं गुंडाळली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे शंभर टक्के धर्मनिरपेक्षच होते असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलेले. शिवाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकल्या पण कधीही मशिदीवर हल्ला केला नाही असंही त्यांनी म्हटलंय. यापूर्वी सुद्धा सरसंघचालक मोहन भागवत यांनीही आधुनिक काळात छत्रपती शिवाजी महाराजच आपले आदर्श असल्याचं म्हटलं होतं आणि त्यानंतर आता हे गडकरींचं विधान, महाराज धर्मनिरपेक्ष होते.
वो इसलिए आदर्श है कि आदर्श शासक तो थे, आदर्श पिता भी थे, न्यायनिष्ठुर राजा भी थे और कल्याणकारी भी राजा थे. और छत्रपति शिवाजी महाराज हमारे देश के इतिहास के ऐसे लोक कल्याणकारी राजा थे कि वो हंड्रेड परसेंट सेक्युलर थे. उनके पूरे इतिहास में अनेक लड़ाइयां उन्होंने जीती, पर कभी कोई मस्जिद पर उन्होंने अटैक नहीं किया.
संघाचं काम हे तत्वरूप काम आहे, व्यक्तिवादी काम नाही. ते चालू राहतं, व्यक्ती येतात आणि जातात, परंतु अशी निर्गुण उपासना कठीण असते. म्हणून जर आपल्याला साकार कोणी आदर्श हवाच असेल तो पौराणिक काळात श्री हनुमान आणि आधुनिक काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. शिवाजी महाराजांनंतर अडीचशे वर्षानंतर सुद्धा तोच आदर्श आहे आणि आजही तोच आदर्श आहे.
आणि यानंतर बातमी आहे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये रंगलेल्या शब्दबाणांची. दोघांनीही एकमेकांवर सडकून टीका केलेली आहे. दरम्यान ठाकरेंच्या एसंशीला शिंदेंनी यूज अँड थ्रोनं उत्तर दिलेलं आहे. वापरा आणि फेका ही उद्धव ठाकरेंची नीती आहे आणि त्यांना जनतेनं जागा दाखवून दिल्याची टीका शिंदेंनी केलेली आहे. काही दिवसांपूर्वीच ठाकरेंनी शिंदेंचा उल्लेख एसंशी असा केला होता. यावरनं आता शिंदेंनीही पलटवार केलाय.
शिवसेना युबीटी नाही, शिवसेना एकच आहे. दुसरी ती गद्दार सेना आहे. मी उघड उघड म्हणतोय, ती गद्दारांची सेना आहे, ती गद्दार एसंशी सेना आहे. एसंशी जे काय आहे ते एसंशी त्यांनी काय करायचं ते करू दे, ती गद्दार सेना आहे.
एस एन सी म्हणजे काय?
एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनशी म्हणून
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा युटी आहे, यूज अँड थ्रो असं म्हणू? वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका, माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या. तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं, खोके खोके म्हणून केलं. अरे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं.
तर ठाकरे आणि शिंदे यांच्यामध्ये चाललेल्या शब्दबाणानंतर आता बातमी आहे वाघ्या कुत्र्याच्या समाधी संदर्भातली. वाघ्याच्या समाधीवरनं आता संभाजीराजे पुन्हा आक्रमक झालेले आहेत. संभाजीराजेंनी आज रायगडावर जाऊन वाघ्या समाधीची पाहणी केली. वाघ्या श्वान हे एक काल्पनिक पात्र असून ते अतिक्रमण आहे आणि ते सरकारनं काढून टाकावं अशी मागणी यावेळेस संभाजीराजेंनी केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज पुण्यतिथी आणि या निमित्ताने अ, संभाजीराजे आज रायगड किल्ल्यावर आले आहेत.
शिवाजी महाराजांचा स्मृती दिन आहे आणि शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी मी आज इथं आलो आहे. एक वेगळी एक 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 वेगळं एक स्पिरिट, एक जोश शिवाजी महाराजांच्या समाधीला जाऊन दर्शन घेतल्यानंतर एक तयार होतो आणि त्याप्रमाणे मी आज मी इथं आलो आहे. तुकोजी होळकर महाराजांनी शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी मदत केलेली आहे, त्या कुत्र्यासाठी नाही. तुकोजी होळकर महाराज जिथं असेल ते म्हणतील मी काय कुत्र्यासाठी मदत केली का शिवाजी महाराजांसाठी केली? किती साधा प्रश्न हे आहे.
समजा शासनाने दखल घेतली नाही ना, हा पु- कुत्र्याचा पुतळा आहे तो तसाच राहिला तर आपली काय भूमिका असणार आहे?
हे बघा, अध्यक्ष म्हणून मी त्यांच्या कानावर घातले. काल मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसोबत अनेक विषय पेटलेले दिसतात, समिती स्थापन करतील आणि निर्णय घेतील.
Sachin Kadam, Saam T V, Raigad.
तो आखिर आप बेचने खरीदी के बात पर आ गए. जिसका डर था कि जमीन बेचेंगे, जमीन खरीदेंगे, ये ये जो आपका मूल उद्देश्य है, बिजनेस, व्यापार, उसके ऊपर आए. आप चुप नहीं बैठेंगे, आप जमीन बेचकर ही रहेंगे. धारावी का जो हो गया है, अयोध्या में अयोध्या में तेरह हजार एकड़ जमीन का घोटाला हुआ है. मैं राम मंदिर का नाम नहीं लूंगा. अयोध्या में तेरह हजार एकड़ जमीन का घोटाला हो गया है. केदारनाथ में तीन सौ किलो सोना गायब हो गया है. आप हमारे हिंदू धर्म की जमीन का रक्षा नहीं कर पा रहे हो, अभी आप मुसलमानों की जमीन की रक्षा करने की बात कर रहे हो. सर, Defence की जमीन आपने बेच दी अयोध्या में, किसको बेच दी? तो आपका पूरा ध्यान जो है, ये जो दो लाख करोड़ की जमीन है प्राइम लोकेशंस, वो किसको देने वाले हैं आप? या तो खरीदने वाले एक ही है, बेचने वाले भी दो है, खरीदने वाले भी एक है। सब अगर आपको जमीन की चिंता है, अगर आपको जमीन की चिंता है तो हमारे कश्मीर पंडित ही है, अब कश्मीर के हमारे पंडित भाई है, चालीस चालीस हजार कश्मीरी पंडित की अब तक जमीन नहीं मिली है, घर नहीं मिला है। आप उनकी चिंता करो, उनकी घर वापसी नहीं हुई है कश्मीरी पंडितों की, आप उनकी चिंता करो। सर, लद्दाख में लद्दाख में चाइना घुसकर हमारे जमीन पर कब्जा कर कर बैठा है, चालीस हजार वर्ग किलोमीटर। आप हमारे चाइना के जो कब्जे में जमीन है, आप उसकी चिंता करो। आप हाँ दीजिए, हम रक्षा करेंगे, हमारा देश है। तो ये जो आपने एक बिल लाया है,
Sanjay ji, Sanjay ji, मैं घंटी नहीं बजाऊंगा।
ये जो आपने बिल लाया है, वो आपका उद्देश्य साफ नहीं है। आप वो जमीन का व्यवहार करना चाहते हैं। अभी तो बड़ी बड़ी बातें, मीठी मीठी बातें आप करते हो, लेकिन आप व्यापारी लोग हो। व्यापारी लोग ऐसे ही करते हैं, मीठी मीठी बातें करते हैं और फिर ये सब बेचकर भाग जाते हैं। नीरव मोदी जैसे जो आपके ही लोग हैं, विजय मल्या, मेहुल चोकसी, भाई साहब। तो मैं आपको बोल रहा हूं, ये जो बिल लाया है, ये बिल ये बिल ये बिल हमारे समाज के हित में नहीं है, हमारे देश के हित में नहीं है।
Thank you Sanjay ji, thank you,
आप फिर एक बार आप फिर एक बार इस देश में तनाव पैदा करना चाहते हैं, फिर एक बार इस देश में दंगे भड़काना चाहते हैं, लेकिन आप ये धंधे बंद करो।
thank you Sanjay ji,
धन्यवाद।
thank you, thank you. ऐसा है नीरज जी, नीरज जी, नीरज जी, आप देखिए संजय बता चुके हैं, उनकी मजबूरी समझिए। श्री जगत प्रकाश नड्डा।
माननीय सभापति जी, आपका बहुत बहुत आभार और धन्यवाद, आपने मुझे बोलने का अवसर दिया। हम वक्फ अमेंडमेंट बिल दो हज़ार चौबीस इस पर बोलने के लिए और इसके समर्थन में खड़े हुए हैं।
तर काल लोकसभेत वक्फ विधेयक मंजूर झाल्यानंतर आज राज्यसभेमध्ये त्यावर चर्चा सुरू आहे आणि राऊत त्यावर चर्चा करत होते. यानंतर वळूयात राज्यातल्या बातम्यांकडे. बातमी आहे अंतरवाली सराटीतून महत्त्वाच्या भेटीची. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया मनोज जरांगेंच्या भेटीला पोहोचल्या आणि अंतरवाली सराटीमध्ये दमानिया जरांगेंच्या भेटीला आल्या असून धनंजय देशमुख सुद्धा अंतरवाली सराटीत पोहोचले. या तिघांनीही एकत्र बसून चर्चा केलेली आहे. मनोज जरांगे यांच्या भेटीला अंजली दमानिया आल्यानंतर धनंजय देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख सुद्धा तिथे पोहोचले.
काही मराठा आंदोलक होते, ते म्हणाले की तुम्ही आमच्याबरोबर रात्री गुगल मीट घ्याल का? मी गुगल मीटवर होते.
आता बातमी आहे खोक्या भोसले संदर्भातली. सतीश उर्फ खोक्या भोसलेला वन विभागानं ताब्यात घेतलंय. वन विभागाकडनं आता खोक्या भोसलेची चौकशी केली जाणार आहे आणि शिकारीचं साहित्य आणि घरात आढळलेल्या मांस प्रकरणामध्ये सतीश भोसलेला वन विभागानं ताब्यात घेतलंय. वन विभागाच्या जागेमध्ये सतीश भोसलेनं अनधिकृत बांधकामही केलं होतं आणि या प्रकरणी ताब्यात घेऊन आता वन विभागाच्या शिरूरच्या न्यायालयामध्ये त्याला हजर केलं जाणार आहे. आणि आता आपण बातम्या पाहूयात अवकाळी पावसासंदर्भातल्या. नंदुरबार जिल्ह्यातल्या ठाणेपाडा आणि गंगापूर परिसरात गारपिटीसह तुफान पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसामुळे शेतपिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी लागवड केलेला कांदा पीक अगदी भुईसपाट झालं तर मका पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची पडझड झाली आणि काही घरांचे पत्रेही उडालेत. तर मका पीक आडवं झाल्याचं दिसतंय. नंदुरबारमध्ये गारपिटीसह जोरदार अवकाळी पाऊस बरसलेला आहे. कांद्याचं पीक सुद्धा भुईसपाट झालेलं आहे. त्यामुळे खरीपामध्ये अति पाऊस आणि आता रबीमध्ये अवकाळी पावसानं शेतकऱ्याचं मोठं नुकसान केलंय. तर सोलापुरात सुद्धा मेघगर्जनेसह अवकाळी पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळाली. सकाळपासूनच सोलापुरात ढगाळ वातावरण असल्याने उकाडाही जाणवत होता. मात्र सोलापूर जिल्ह्यात अचानक वातावरण बदल होऊन पावसाची सुरुवात झालेली आहे. सोलापूर अक्कलकोट महामार्गावर पावसाची बॅटिंग सुरू असून मागील काही दिवसांमध्ये चाळीशी पार गेलं होतं तापमान. मात्र आता सोलापूरकरांना पावसामुळे काहीसा दिलासा मिळणार आहे. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील बागायतदार शेतकऱ्यांचा चिंतेमध्ये भर पडलेली आहे.
हवामान विभागाने सोलापूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जाहीर केला आणि त्याचे पडसाद जे आहेत ते सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी सध्या उभा आहे सोलापूर अक्कलकोट महामार्गावरती. आपण बघू शकताय वळसंग वाडा टोल नाका जो आहे त्या ठिकाणी आपण बघू शकताय की अवकाळी पावसानं जोरदार या ठिकाणी हजेरी जी आहे ते लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर मागच्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यामधील तापमान जे आहे ते चाळीशीच्या पल्याड गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. मात्र मागच्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत होतं. खरं तर आज सकाळपासून सुद्धा आपण जर बघितलं तर सोलापूर शहर आणि जिल्हाभरामध्ये वातावरण जे आहे ते ढगाळ होतं आणि पाऊस येईल अशा पद्धतीची अशा अपेक्षा इकडच्या लोकांना होत होती. त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या सोलापूरकरांना कुठंतरी या पावसाने दिलासा दिलेला आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यामधील जो बागायतदार शेतकरी आहे त्याच्या चिंतेमध्ये निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये भर पडल्याचं चित्र सुद्धा आपल्याला सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन तौसिफ शेखसह विश्वभूषण लिमये, Saam TV News, सोलापूर.
तर अकोला जिल्ह्यातील तेल्हारा आणि अकोट तालुक्यात अवकाळी पावसाने चांगलंच झोडपलंय. अकोट तालुक्यातला एदलापूर शेतशिवारामध्ये सफरचंद शेतीला मोठा फटका बसलाय. नवनीत चांडक यांच्या सफरचंद शेतीला अवकाळी पावसाचा तडाखा बसला असून अक्षरशः झाडाला लागलेले सफरचंद वाऱ्यामुळे गळून पडले आहेत. दरम्यान सफरचंदांसह पपई, आंबा, गहू, ज्वारी, मका, कांदा आणि केळीच्या बागाही उद्ध्वस्त झाल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. तर बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा अवकाळीनं धुमाकूळ घातलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. दरम्यान सोसाट्याच्या वाऱ्यामुळे विद्युत पोल कोसळलेले आहेत. हे पोल पडल्यामुळे गेल्या वीस तासांपासून शहरातील काही भागांमध्ये वीज पुरवठा खंडित आहे. रात्री अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतीलाही फटका बसलाय. मका पिकासह गहू, भाजीपाला, कांद्याचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि शेतातली ही उभी पिकं आडवी झाल्याचं आपण पाहतोय. यानंतर पाहूयात एक व्हायरल सत्य रिपोर्ट. तुम्ही आम्ही सरकारी पुरवठा म्हणून आधार कार्ड देतो आणि आधार कार्ड ही आपली ओळख असते. मात्र आता हेच आधार कार्ड लवकरच बंद होणार आहे असं आम्ही म्हणत नाहीये, तर सोशल मीडियावर तसा मेसेजेस व्हायरल झालाय. नेमकं यामागचं सत्य काय आहे पाहूयात.
तुमचं आधार कार्ड बंद होणार, कागदपत्रांची कटकट कायमची संपणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? आधार कार्ड सगळे जण वापरतात. कायदेशीर पुरावा म्हणून आधार कार्डकडे पाहिलं जातं. मात्र हेच आधार कार्ड बंद होणार असल्याचा मेसेज सोशल मीडियात व्हायरल होतोय.
सरकार आधार कार्ड बंद करण्याची तयारी करतंय असा दावा केला जातोय. त्यामुळे सोशल मीडियात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. खरंच आधार कार्ड बंद होणार का? आधार कार्ड बंद झाल्यास कायदेशीर पुरावा म्हणून कोणती कागदपत्र द्यावी लागणार, असे सवाल उपस्थित होऊ लागलेत. त्यापूर्वी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. आता तुमचा चेहराच तुमचा आधार कार्ड असणार. कागदपत्रांची सर्व झंझट कायमची संपणार. तुम्हाला कुठेही आधार कार्ड दाखवण्याची गरज पडणार नाही. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. खरंच आधार कार्ड बंद होणार असेल तर दुसरा पर्याय काय? आधार कार्ड हा अत्यंत महत्त्वाचा विषय असल्यानं साम टीव्हीने या मेसेजची पडताळणी केली. आमच्या प्रतिनिधींनी काही वेबसाईट्स पडताळून पाहिल्या, त्यावेळी काय सत्य समोर आलं पहा. येत्या काळात सेवांचा लाभ घेताना आधार कार्ड किंवा इतर कागदपत्रांची आवश्यकता भासणार नाही. फेस ऑथेंटिकेशन म्हणजे तुमचा चेहरा पाहूनच ओळख पटवली जाईल. अधिक जलद आणि सोप्या पद्धतीनं सेवांचा लाभ देण्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. प्रवास, हॉटेल बुकिंग, हेल्थकेअर आणि बँकिंग सारख्या सेवांचा लाभ घेताना I D proof दाखवण्याची गरज भासणार नाही. कॅमेरासमोर चेहरा दाखवताच पडताळणी होईल. या सर्व प्रक्रियेला नेमका किती वेळ लागेल याची कुठलीही स्पष्टता अद्याप मिळालेली नाही. आधार प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद व्हावी यासाठी नवे बदल केले जाणार आहेत. त्यामुळं आमच्या पडताळणीत आधार कार्ड बंद होणार हा मेसेज सत्य असल्याचं स्पष्ट झालंय. अर्थात नव्या बदलांना बराच वेळ लागेल, त्यामुळे लगेचच आधार कार्ड बंद होईल असंही नाही. Bureau report, Saam T V news.